मी दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील कुंचेलीकर. तमाम नांदेड जिल्ह्यातील सर्व दिव्यांग वृद्ध निराधारांना माझा श्री साष्टांग नमस्कार. उठा दिव्यांगानो, जागे व्हा आणि संघर्षामध्ये आपल्या प्रश्नासाठी 3 डिसेंबर 2024 रोजी दिव्यांगाचा जागतिक दिन आहे. पण या जागतिक दिनानिमित्त आपण लोकशाहीचा उत्सव साजरा केला. झालेल्या निवडणुकीमध्ये आपण भरघोस मताने निवडून दिलं, पण आपल्या समस्या आणि आपल्या जाणीव या शासन प्रशासनाला होत नसल्यामुळं 3 डिसेंबर हा दिव्यांगाचा जागतिक दिन असूनसुद्धा आपल्याला त्या सणाच्या दिवशीसुद्धा या शासन प्रशासनाला जागा करण्यासाठी आक्रोश मोर्चाचं आयोजन आपले मित्र, आमचे मित्र, बेरोजगार दिव्यांग कल्याणकर्ती संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष राहुल साळवे यांनी जिल्हाधिकारी कार्यालय, अनेक कार्यालयावर आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्या आक्रोश मोर्चामध्ये दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र या संघटनेनं त्यांना जाहीर पाठिंबा आणि सर्वांनी सहभागी व्हायचं आवाहन मी करतोय. आपण आपल्या हक्कासाठी आपले कामधंदे सोडून आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये जोपर्यंत संघटित होणार नाही तोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही, हे आपलं कालच्या उदाहरण आपल्याला कळलेलं आहे. गेल्या लोकसभा निवडणुका असो की विधानसभा निवडणुकीमध्ये दिव्यांग वृद्ध निराधार उपेक्षित समाजाचा कोणी जाहीरनामामध्ये उल्लेख केलेला नाही. याचा आपण शासन प्रशासनाला आणि दिव्यांगाच्या अनेक प्रश्नासाठी, दिव्यांगाचा 2016चा कायदा, अशा अनेक कारणासाठी आपण शासन प्रशासनाला जागा करण्यासाठी आपण उद्या 3 डिसेंबर 2024च्या मोर्चामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र जिल्हा नांदेडच्या वतीने करण्यात येत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.